काय अरे मुंबई मध्ये काय आतंकवादी घुसलेत काय कसलं गाड्या द्या अरे मुंबई मध्ये मराठे आलेच मराठे शेतकरी गरीब गोर गरीब कष्टकरी मजूर आणि असलं काय आलंय मारतो काय मराठ्यांना असा गोळ्या घालता अशा काय ते काय भाऊ भाऊ काय ते काही नाही दूर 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 आहे का उत्तर द्यायला तयार नाही त्यांची चूक नाही त्यांना आदेश देत त्यांची बिचाराची काय चूक आहे अजून काय काय आणलंय मारायला आम्हाला मराठ्यांना मारायला अजून काय काय इथं काय हे काय मागं काय नाही यांची काय चूक आहे ह्यांची चूक नाही

की ह्यांना ऐका चांग भेटाव शंभर टक्के काल पाटलांनी सांगितलंय सगळ्यांनी शांत राहा आणि शांत राहा सगळ्यांनी काय म्हणणं आहे बरोबर आहे खर तर मराठा इतका संयमी आहे की अठ्ठावन्न मुख करणारा काढणारा मराठा समाज आहे टाचणी पडेल तर आवाज येईल असं मराठा समाज आहे पण त्यांच्या संयमाचा अंत पाहू नका गेल्या कित्येक वर्षापासून मराठ्यांच्या लेखनावर अत्याचार होते पण त्या अत्याचाराच्या विरोधात मनोज दादा सरांजे पाटला सारखा निष्कलंक माणूस लढतोय आणि त्याच्या पाठीमागे महाराष्ट्रातल्या प्रत्येक उमरातला एक मराठा या ठिकाणी सरकारला दाद मागण्यासाठी आलाय आणि तुम्ही या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्या मराठा समाजावर दबाव आणण्याचा प्रयत्न करा दारुंगोळ्याच्या गाड्या या ठिकाणी आणून आम्ही दहशतवादीच्या आणि आता का आम्हाला मारण्यासाठी या गाड्या आणल्यात का लक्षात घ्या हंतरवली सराटीत माझ्या माईमाऊरीचं जे व्यक्त काढलंय ना त्याचे परिणाम तुम्ही भोगतायत पण आता जर मराठ्यांच्या केसाला जर धक्का लागला ना आखा पेटून त्यांनी हे शब्द सांगतो